पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये पुरवठा करणार आहोत. आणि माझी विनंती आहे सर्व शेतकरी बांधवांना की तुम्ही ज्या पद्धतीनं तुमचं खताचं व्यवस्थापन करता, मग रासायनिक खत असेल, सेंद्रिय खत असेल, त्याचबरोबर तुमच्याच एखादा ऊसाचा प्लॉट निवडा, त्यामध्ये पन्नास टक्क्यामध्ये हा नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझरचा वापर करा आणि अर्ध्या क्षेत्रामध्ये तुमचं नेहमीचं जे काय खत व्यवस्थापन आहे ते करा. आणि दोन्ही खताच्या मात्रामधून आपल्याला उत्पन्नामध्ये काय फरक पडतो हे प्रत्येक शेतकऱ्यांना आजमावलं पाहिजे. मला खात्री आहे ह्याचे जे प्रयोग आम्ही आमच्या त्या ठिकाणी केले आणि कृषी शास्त्रज्ञांनी जे आम्हाला आश्वासित केलेलं आहे की हेक्टरी शंभर टन तर सरासरी निघेलच निघेल, पण एकरी शंभर टन ऊस उत्पादनाचं जे आता पांडुबाबाने उद्दिष्ट सांगितलं ते उद्दिष्ट साध्य करण्याकरता या नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझरचा जो डोस दहा पोते पंधरा पोते जे काही शास्त्रज्ञांनी ठरवून दिलेलं आहे तेवढंच खत आपल्याला टाकावं लागेल. आणि त्या खताचं जी काही कॉस्ट आहे, त्या खताची जी किंमत आहे ही रासायनिक खताच्या किमतीच्या फक्त पंचवीस टक्के राहणार आहे. आज आपण जे खत आरसीएफ बरोबर आपल्याला दहा हजार टनाची ऑर्डर पण मिळालेली आहे आणि तो जो दर आहे तो पाचशे रुपये प्रति पन्नास किलोच्या पोत्याचा आहे आणि ते पन्नास किलोचं पन्नास पाचशे रुपये किमतीचं पोतं आपल्या युनिट नंबर एकच्या सभासदांना आणि युनिट नंबर दोनच्या सर्व ऊस उत्पादकांना पन्नास टक्के सबसिडीमध्ये म्हणजे फक्त अडीचशे रुपयामध्ये आपण देण्याचं धोरण ठेवलेलं आहे. येत्या आठ ते दहा दिवसामध्ये आपल्याकडं हे खत या ठिकाणी उपलब्ध होईल. शेती खात्यामार्फत त्याचं बुकिंग करून आपण पहिल्या वर्षी तुम्ही प्रयोग करा, कारण काय होतं की लोकांना नवीन काही करायचं म्हटलं की विश्वास बसत नाही. काही खरं आहे, सेंद्रिय खतांना कुठं उत्पन्न वाढतं का, युरियाचे पोते रिचवल्याशिवाय काही खरं नाही, ही जी आपली मानसिकता झालेली आहे ती कुठंतरी बदलली पाहिजे. कारण बंधूंनो, आपण पाहताय की गेल्या पन्नास वर्षापासून रासायनिक खताचा